सो मित्रांनो, खुटारीचं सोन्या सध्या खूप चर्चेत आहे आणि मोठमोठ्या बेंजोडच्या शर्यती, टॉपच्या शर्यती त्यांनी गुलाल घेतलेला अंगावरती आणि आज kadav केसरी मैदानातसुद्धा तो दखल झालेला आहे. सध्या खूप चर्चेत आहे. मुंबईमध्ये जसं mathur, bakasur, mathur, मोठा सोन्या आणि हरण्या हेमंतदादा फुलोरे यांचा, तसाच आता कुठेतरी हा खुटारीचा सोन्या खूप नाव करतो आणि मागचा वर्ष तर गाजवलाच, हा वर्षसुद्धा गाजवायला तयार झालेला, सज्ज झालेला. आणि पाहूया आजच्या मैदानात काय चमक आणि धमक दाखवतोय. शर्यत तर जमलेली आहे, ते बघायलाच भेटेल आपल्याला थोड्या वेळात. तो बघा खुटारीचा सोन्या. सो चला अजून जाऊन पाहूया. भाग दोनमध्ये खुटारीचा सोन्यासुद्धा बघितलं, अजून कोणकोणती नंदी आहेत आणि पुन्हा एकदा जाऊया त्या टोकन सिस्टम पद्धतमध्ये. तिथे आपल्याला ना पैरे समजतील आणि तुम्हाला पण समजेल की कोणत्या कोणत्या नंदीची कोणते कोणते पैरे आहेत आणि आपल्याला सर्व नंदी कव्हर करता येईल या ब्लॉगमध्ये, असा माझा प्रयत्न असणार आहे. सो चला जाऊयात आपण थेट त्या टोकन सिस्टममध्ये. मित्रांनो, आपण टोकन जिथून भेटला जातो नंदीना तिथे आलेलो नाही. इथूनच आपण शेराकडे जाणार आहे. शेरासुद्धा आलेला आहे, शेरालासुद्धा दाखवूया. bakasur जिथे बांधलेला आहे तिथेच शेरासुद्धा आलेला आहे. तोपर्यंत जाता जाता कोणती कोणती नंदी आता शर्यतीला चाललेत ती सुद्धा पाहूया आणि त्यांच्या पैरेसुद्धा पाहूया. दादा नमस्कार, कोणता नंदी घेऊन आला आज? महा महाकाल आणि साजन.
साजन.
महाकाल कुठला
वालिवली बदलापूर.
आणि साजन
साजन वा वालिवली बदलापूर.
इथलाच आहे. दोन्ही पैरे. कसा वाटला आजचा नियोजन तुमचा? एक नंबर आहे ना नियोजन, टोकन सिस्टम पद्धत. बोला ना काका, काय बोलाल आपल्या बैलाबद्दल? आज करेल का गुलाल करेल?
काय आहे, चांगलं नियोजन आहे.
हां,
हां, आणि असं आहे, आता शर्यत जमली, आता आता काय काय पुढे काय होणार ते समजेल आता.
आता हे सर्व बैल चाललेत नंदीला, शर्यत जमलेलीच चाललेत, बरोबर?
हो, जमले जमले.
सो चला आता आपण दाखवूया अजून कोणते कोणते नंदी आहेत. महाकाल सुद्धा बघा, नाद एकच bailgadasharyat. दादा काय बोलाल महाकालाबद्दल?
महाकालमध्ये बोलायचं बोलला म्हणजे काय, सुट्टीला निघल्यापासून काय सुसाटच निघतात.
आणि याचं नियोजन पण भारी केलेलं आहे तुम्ही.
नियोजन चांगलं केलं.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
आणि त्या जबा चाललेला, जब्या जब्या कुठला दादा?
करालेवाडी.
आणि कुठला पैरा आहे तो? पालीचा पैरा आहे. बोल दादा, काय बोलतोस?
आमचा बैल आता च- चाललाय रेसला, होणार शरद जरा थोडं बाकी आहे.
नक्कीच.
नक्की.
तुझं नाव काय?
वालिवलीचे आमचे सर्जा राणा ग्रुप.
ओके, the शुभेच्छा तुम्हाला.
KavyaMadhuRaj. सो आता ही सुद्धा जोडी बघूया. मला वाटतं हे पेरामध्ये असेल. दादा काय नाव बैलाचा?
सैतान सैतान
शैतान. कुठला दादा शैतान?
सैतान पनवेल चिंचपाडा.
पनवेल चिंचपाड्याचा आपलाच शै शैतान आहे. आणि याला पैरा कोण आहे? शंभू. समोरच पाहू शकता इथे पैरे आपले, सॉरी त्यांना माहिती नव्हतं. मोन्या. कुठला दादा मोन्या?
मोन्या चिंचपाडा वाघिवली वाडा.
चिंचपाडा. दोन्ही चिंचपाड्याचे. कसं वाटलं आजचं मैदान आणि नियोजन?
मैदान खूप सुंदर आहे आणि नियोजन देखील खूप छान आहे.
आणि आज काय वाटतं तुम्हाला शर्यतीबद्दल?
शर्यतीबद्दल
गुलाल होईल का?
होईल, शंभर टक्के होईल.
नक्की शुभेच्छा तुम्हाला. अजून ही जोडी बघा, या जोडीचं सुद्धा नाव घेऊया. काय दादा नाव या नंदीचा? हरण्या. कुठला? वारेचा हरण्या. आणि हा सर्जा.
सर्जा.
हरण्याच्या पायऱ्यात आहे का?
हा.
कुठला सर्जा?
वाऱ्याचा.
वाऱ्याचाच. दादा कुठला नंदीचं नाव काय? बाजी. कुठला? एकविरा. एकविरेचा बाजी. पाहू शकता लांबून लांबून आले. दादा काय नाव बैलाचा? फौजी. काय ट्रिपल झिरो सेवन आपला फौजी ग्रुप ओलेगावचा. काय वाटतं आजच्या श- शर्यतीबद्दल? गुलाल घेईल का आज? नक्की शुभेच्छा तुम्हाला. अजून कोणते कोणते नंदी आले पाहूया. दादा काय नाव नंदीचा? न हरण्या.
हरण्या वाजाचा वाजाचा वाजाचा
पाल्याचा हरण्या, वाज्याचा हरण्या. त्याला पैरा कोण आहे आज?
पहिला घरचीच गाडी आहे.
घरची गाडी. काय बैलाचं नाव? गरुडा. गरुडा. आज घरचीच गाडी भरपूर, आज घरच्याच गाडी थांबणार आहे. दादा काय नाव?
डॉल्बी धरणा कॅम्पचा डॉल्बी.
डॉल्फिन. याला पैरा कोण आहे आज? लक्षा. पाहू शकता आज खूप सारे शर्यती बघायला भेटणार आहे. ही जोडी बघा. काय दादा आहे नाव जोडीचा? नाव सरदार.
सरदार सरदार
सरदार आणि कारतूस.
काढतोस.
कुठला? कुठल?
सुधागड पाली.
सुधागड पाली. खूप लांबून लांबून आलेले आहेत नदी. सो ही अजून जोडी बघा. काय नाव दादा बैलाचा? अण्णा. अण्णा कुठला? आंबिवली. अण्णा. आणि तो बुलेट. हे पैरामध्ये आहे ना अण्णा आणि बुलेट. खूप मित्रांनो अशी छोटी छोटी वासरं आलेली आहेत आणि भरपूर वासरं आहेत जी पहिल्या म्हणजे पहिली शर्यत होणार आहे या अड्ड्यात. अशी भरपूर वासरं आपण बघितलेत आणि पार्ट टू मध्ये पण अशी छोटी छोटी वासरं पण आलेत. आणि हा कोणता बैल आहे दादा?
शंभू.
शंभू. कुठला?
पिंपलपाडा खांदा.
पिंपलपाडा. दादा काय नाव? आज शंभूच्या पायऱ्यात कोण आहे?
I P L आहे.
कोण आहे?
I P L.
I P L. बघा I P L सुद्धा आलेला आहे. I P L कुठला आहे?
Pimploli.
पिं पिंपलोलीचा. दादा काय नाव बैलाचं?
गणा. गणा आणि शिव. गणा कुठला आणि शिव? चिंद्रेचा गणा आणि पेटालीचा शिव. सो सर्व नंदी आज आलेले आहेत. खूप मोठ्या मोठ्या शर्यतीसुद्धा होणार आहेत. चला आता आपण जाऊया शेराकडे आणि जाता जाता बोल ना KavyaMadhuRaj, KavyaMadhuRaj जाता जाता अजून कोणते कोणते नंदी आपल्याला दिसतात ते कव्हर करणार आहे आपण. आकाश राऊत दादा यांचा सुंदर सुद्धा आलेला आहे, बारा तेरा बघू शकता. आणि I think सुंदरच्या पैऱ्यात मल्हार आहे. मल्हार आहे का आज पैऱ्यात? घरचाच साज मल्हार पब्लिक किंग बारा तेरा. आकाश राऊत दादा काय बोलाल आजच्या शर्यतीबद्दल? शर्यत झाली का? शर्यतीला चालले काय बोलता आज शर्यत?
नाही, चाललो आता, चाललो.
आज घरचाच गाडी धावणार आहे.
घरची गाडी पळवणार आज.
आणि कशी वाटली ते नियोजन आणि टोकन पद्धत?
नियोजन तर एकदम खूप भारी आहे, एकदम मस्त.
भारी. आणि आज शुभेच्छा. आकाश दादा राऊत आलेत का?
नाही नाही, आता बाहेर गेले जरा.
बाहेर गेलेत. सो पाहू शकता सुंदर.
बड्डे होता बोल ना.
आणि
आज म- मल्हारचा काल बड्डे होता.
काल बड्डे मित्रांनो, आपल्याकडून आणि सर्व बैलगाडा प्रेक्षकांकडून आपल्या मल्हारला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कालच वाढदिवस होता, मला वाटतं आज मोठा गिफ्ट देईल तुम्हाला तो.
देईल देईल, तीच अपेक्षा आहे आम्हाला.
नक्कीच नक्कीच ना.
हे मालक सचिन शेठ राऊत.
काय बोलता दादा आजच्या शर्यतीबद्दल आणि आजच्या दोन्ही नंदीबद्दल? सुंदर.
आता काय दोन्ही नंदी बरोबर, आता घरचीच गाडी आहे.
हां
आता बघू आता काय, आता नंदी आपल्याला काय नाराज
साधी एवढीच आहे.
बड्डे गिफ्ट.
नक्कीच नाराज आज तरी नाही करणार.
नाही करू शकत. आज घरची गाडी पळवायची आणि आमचा खूप दिवसापासून जे नियोजन होता, आज घरची गाडी पळवायची, बघू कशी पळते.
आज आपला सुंदर कोणत्या साईडनं धावणार आहे दादा?
डाव्या साईडनेच आहे
आणि उजव्या साईडनं आपला मल्हार.
मल्हार.
मल्हार
नाही नाही, डाव्या साईडला आहे. यो उजव्या खांदी, तो डाव्या खांदी.
हा, तो पब्लिकनी पब्लिकनी पळाली, आतून पळला.
अच्छा, डाव्या खांदी आपला मल्हार असेल पब्लिकने आणि आतून पळणार आहे आपला सुंदर. सो शुभेच्छा दादा तुम्हाला आजच्या शर्यतीबद्दल. सो चला आता आपण बोलल्याप्रमाणे शहराकडे जायचं आपल्या, पण जाता जाताना एवढे नंदी आल्यात ना की आपल्याला कव्हर करणं सुद्धा मुश्किल होत आहे. सो तिथे एक बैलगाडा गाडी शर्यत जिंकलेली आहे, जाणून घेऊया कोणते नंदी आहेत आणि दोन शब्द बोलूया आजच्या शर्यतीबद्दल. सो मस्त फोटो घेण्याचा आनंद घेत आहेत. जाणून घेऊया दोन्ही नंदींची नावं आणि छोटीशी बाईट घेऊया. दादा काय नाव बैलांचं?
जपान आणि शिवा
जपान कुठला? खरवीचा. आणि शिवा पालीचा. काय बोलाल आजच्या शर्यत जिंकल्याबद्दल?
खूप छान, अभिनंदन.
आनंद वाटतं का? आणि आज नियोजन कसं काय झालं होतं दोन्ही पायऱ्यांचं?
दोन्ही एकच ग्रुपचं बैल आहे.
एकच ग्रुपचं बैल आहे का? आणि नियोजन कसलं वाटलं इथे टोकन पद्धत वगैरे? आणि आज एवढे टॉपचे नंदी आणि मोठमोठे न शर्यती होणार आहेत आणि एवढे सारं प्रचंड प्रेक्षक आणि बैलगाडा शर्यतसाठी आलेले आहेत. शर्यत होईल का सर्वांची व्यवस्थित आज?
हो, होईल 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 होईल.
सो आपल्या नियोजन करता आले. दादा नाव काय? स्वप्नील पाटील. आजचं नियोजन कसं काय केलं या बैलांचं?
नियोजन आम्ही काल अचानक केला, बोलू ही गाडी पळवू बोललो आज, बोललो
आणि असं आणि नियोजन एकदम खरा ठरला ना आज. दोन बादल्या आणि अकरा हजार रुपये पच्चीस प्राईज भेटलेले.
दोन बादल्या अकरा हजार.
कसा वाटतं आनंद कसा आहे या मैदानातला?
आनंद आनंद वाटतोच ना गाडी झाल्यावर.
नक्कीच. काय बोलेल या दोन्ही बैलाबद्दल काय बोलाल?
दोन्ही बैल दोन्ही एकत्र कधी गुलाल होतोच त्यांचा.
जेव्हा जेव्हा ही गोली म्हणजे आतापर्यंत किती एकत्र धावले ते?
दोन तीन झाले.
दोन तीन वेळा झाले. दोन तीन वेळा गुलाल घेतलेला आहे का?
आता कंटिन्यू गुलाल असतो आपण.
कंटिन्यू म्हणजे हा तिसरा गुलाल आहे का?
या दोघांचा तिसरा आहे.
ना
त्याचा पंचवीस गोला झाले.
हा शिवाचं. सो शुभेच्छा तुम्हाला, असं शिवा आणि जपान कारकिर्दी रा- करत राहील. मित्रांनो, आजच्या kadav मैदानात या दोन बैलगाडा जोडीने विजयाचा गुलाल प्राप्त केलेला आहे. आपण त्याच्या आधी या नंदीचं नाव जाणून घेऊया. दादा, काय या नंदीचं नाव?
गुड्ड्या.
गुड्ड्या आणि तो
नंद्या.
नंद्या, नाशिक एक्सप्रेस नंद्या.
हा
काय बोलाल आजच्या शर्यतीबद्दल? गुलाल झाला आज.
गुलाल आम्हाला अभिमान ह्या गोष्टीचा आहे का आमचा म्हातारा बैल बारा वर्षाचा आज गुलाल घेतोय, म्हणजे आम्ही रायगड किंग आहोत.
नक्कीच.
नक्कीच.
आणि या नंद्याबद्दल पण काय बोलाल?
नंद्या ही एक्सप्रेस आहे नाशिकची.
ती थांबत नाही का कुठेच?
नाही नाही, कुठे थांबत नाही, डायरेक्ट नाशिक एक्सप्रेस.
डायरेक्ट नाशिक आल्याशिवाय.
मुंबईत आल्यापासून बैल आमचा नाशिक एक्सप्रेस
हा, गुलाला त्याचे.
दोन्ही एकाच ठिकाणचे आहेत का? कुठल्या गावचा हा?
हा धाकटे गाव आणि हा भैरवाडी कर्जत प्लस नाशिक.
हा. आतापर्यंत नंद्या आणि गुड्याचा किती गुलाल झालेले आहेत?
एक गुलाल हा पहिलाच.
पहिलाच अं, म्हणजे नाही, या आधीची कारकिर्दी काय आहे?
हा नंद्याची दोन वेलाची आहे.
आणि हा नंद्याचा पहिला गुलाल, तिस- तिसरा.
नाही, नंद्याचा तिसरा.
आणि आपला गुड्या, गुड्ड्या आहे, गुड्ड्या आणि नंद्या.
गुड्ड्या.
तुम्हाला शुभेच्छा आजच्या शर्यतीबद्दल आणि अशीच कारकिर्दी करत राहील आणि तुमची ना- नाशिक एक्सप्रेस कधीच थांबणार नाही आणि हा पैरा तुमचा यापुढे सुद्धा आम्हाला दिसेल मैदानात.
धन्यवाद Saheb.
Thank you. So मित्रांनो, पाहू शकता shera सुद्धा आलेला आहे. Double three double five shera सुद्धा दखल झालेला आहे आणि समोरच आपला bakasur.